आम्ही उगारला गेलो होतो, उगारला, आणि कॉमेडी नाटक सगळे होतो, म्हणजे विजय कदम, लक्ष्मण बेर्डे, चेतन दळवी, विजय चव्हाण, मी, प्रशांत दामले, धमाल करतोय. म्हणजे आमचे टोटरे हो नाटक, त्यामुळे मजा यायची. पहिला हशा, लाफ्टर, टाळ्या. आम्ही पहिला हाफ केला, पहिला हाफ झाला, कोणी हसेना, टाळ्या वाजवेना, शिट्या वाजवेना, आम्ही नाचतोय, विनोद करतोय, काय लाफ्टरच येईना. काय झालं काय म्हणलं, काय चुकते काय, काय नॉन महाराष्ट्रीयन बसले आहेत असं काय ना का. तिथे आम्ही मागच्या वर्षी प्रयोग केला होता, त्या आयोजकाला बोलवलं की बाबा कॉमेडी नाटक आम्ही करतोय, हसत का नाही कोण? बरं कसे असणार, काल एक नाटक झालं, अहो सिरियस नाटक झालं हो, अहो लोकांनी टाळ्या वाजवल्या, शिट्ट्या वाजवल्या, आला नाटक पडलं ना हो ते. ते सांगून ठेवलंय, आता जर कोण हसलं, कोण टाळ्या वाजवल्या, कोण शिट्ट्या वाजवल्या तर तिथे हात मोडू म्हणून. कसे लोक हसणार हो, लोक हसणार कसे? तर त्यांना सांगितलं अहो तसं सांगू नका हो त्यांना, अहो आमचं कॉमेडी नाटक आहे, हसायला सांगा त्यांना. खरंच त्यांना सांगितलं आता तुम्हाला टाळ्या वाजवायला हसायला काही हरकत नाही. दुसरा आमचा जो अंक होता तो धमाल झाला, त्यामुळे जीव भांड्यात पडला. असे उलटे सुलटे प्रकारे आमची फजिती होते बरं का.